मोहर निघाल्यानंतर जे व्यवस्थापन असतं त्यामध्ये प्रामुख्यानं तुम्हाला सांगितलं की पाणी नियोजन बऱ्यापैकी चांगला असा मोहर एकदा बाहेर पडायला लागला की त्याला हळूहळू पाणी द्यायचं, कारण ह्याच्या अगोदर आपण दोन तीन महिने बाग आपली ताणावर असते आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण अचानक जर त्याला पाणी दिलं तर मग पालवी फुटण्याचे चान्सेस जास्त असतात किंवा एखादा आपण चार पाच दिवसाला उपाशी आहे आणि एकदम आपल्याला जर ताट भरून खायला दिलं तर नक्की पोट बिघडू शकतं. तसंच झाडाचं आहे, ह्याच्या अगोदर आपण जास्त ताण दिला असतो. पाणी देताना पण सुरुवातीला एक अर्धा पाऊण तास, तास, दीड तास, दोन तास असे करत करत झाडाच्या गरजेनुसार, झाडाच्या वयानुसार, जमिनीच्या प्रकारानुसार आणि तुमच्यात असणाऱ्या ऊन ऊन किती आहे, वातावरण कसं आहे त्यानुसार तुम्ही पाण्याची मात्रा कमी जास्त करू शकता. त्यासाठी मल्चिंग करणं खूप महत्त्वाचं आहे, वापसा चांगला ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि ज्या आपला मोहर येतोय त्यावेळेस मग आपण तुम्हाला सांगितलं जे थ्रिप्स असेल, शेंड जे कवळा मोहर असतो, मोहर पोखरणारी आळी पण असते. मागच्या वर्षी खूप जास्त प्रादुर्भाव त्याचा झाला होता. त्यानंतर जो मेन आहे तुडतुड.